झालं का जेवण? आम्ही मळ्यामध्ये पाणी द्यायला आहे. पाणी संपतय, लाईन जाती, बटन दाबणं लागतो. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा. जेवण झालं का? बोला, लाईक करा. आपले भाऊ आलेले हे, दादा आप्पा आलेले. राम राम भाऊ, राम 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 राम. जेवण झालं का भाऊ? एक नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय नाही भाऊ, मळ्यामध्ये पाणी चालू आहे. चला म्हणलं थोडाफार लाईव्ह घ्या म्हणलं 10 एक मिनिटाची. बोला, जेवण झालं का भाऊ? काय चाललं काय नाही बोला. काय चाललं काय नाही सांगा, लाईक करा, कमेंट करा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्या भाऊ. हे बघा टप, मोटर चालू केलेली आहे. शेतीत आहे का? हो, शेतीतच आहे भाऊ. मग कुठं राहणार? शेतकऱ्याला तर शेतीतच काम केल्याशिवाय कसं जमन? त्याच्यावर तर फळ पोट भरतं शेतकऱ्याचं. बरोबर आहे की नाही भाऊ? बोला, लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का भाऊ तुमचं? भाऊ, जेवण झालं का सांगा, कमेंट करा. बोला. बोला मित्रांनो. जेवण करून शेतात आलो. आले. ओके ओके भाऊ. बोला, वरती तिघ जण आहे. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा, बोला. काय चाललं काय नाही सांगा.
ओके ओके भाऊ, झोप येते. Okay okay. वेळातला वेळ तुम्ही काढून आमच्या लाईव्हला आले, धन्यवाद भाऊ. बोला, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा. शुभरात्री भाऊ तुम्हाला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा. ते बघा आमचं ते गाव दिसतंय तुम्हाला, ते तिथे आमचं गाव आहे, आम्ही इथे. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा. जेवण झालं का सांगा. या मळ्यामध्ये पाणी द्यायला. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा.
बोला, काय चालू आहे? जेवण झालं का? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं, काय नाही? बोला. जेवण वगैरे झालं का? लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. आता घराकडे जायचं आम्हाला आता. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्या. बोला. काय चाललं, काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला मित्रांनो. बघा किती खूप अंधार आहे. बोला. लाईक करा, कमेंट करा.